मराठी बालभारती व्यवसाय दुसरी. एक तांबडा भोपळा या कवितेवरील स्वाध्याय आपण सोडवूयात. एक तांबडा भोपळा ही कविता आहे पद्मिनी बिनीवाले यांची. पाहूयात प्रश्न पहिला, केव्हा घडले ते सांगा व लिहा. फोडीमध्ये अर्धचंद्र लपला. केव्हा घडले? जेव्हा तो विळीवर कापला तेव्हा. दोन, कुणी तारा छेडताच साथ करू लागला. तंबोऱ्याला लावला तेव्हा. भोपळा जेव्हा तंबोऱ्याला लावला तेव्हा. तीन, गेला टुणूक टुणूक घेऊन म्हातारीला. केव्हा घडले? जेव्हा भोपळ्याला पाय लावले तेव्हा. प्रश्न दोन, काय ते सांगा व लिहा. एक, कापण्यासाठी वापरतात विळी. उन्हात वाळवतात भोपळा. गणिताच्या पुस्तकातील भोपळा म्हणजेच शून्य. प्रश्न तीन, चौकटी पूर्ण करा. एक, भोपळ्याचा रंग तांबडा. दोन, अर्धचंद्र येथे लपला उभ्या फोडीमध्ये. नंबर तीन, बाळ्याने भोपळा बांधला. कुठे बांधला? पाठीवरती. नंबर चार, म्हातारीला घेऊन असा चालला. कसा चालला भोपळा? टुणूक टुणूक. नंबर पाच, भोपळा जागोजागी मिळाला. कुठे? गणिताच्या पुस्तकात. समानार्थी शब्द लिहा. चंद्र, चंद्राला समानार्थी शब्द आहे शशी. तांबडा, तांबडाला समानार्थी शब्द आहे लाल किंवा रक्तवर्णी. साथ, साथला समानार्थी शब्द आहे सोबत. प्रश्न पाचवा, पुढील शब्द असेच लिहा. तंबोरा, गणित, विळी, पुस्तक, म्हातारी, उन्हात हे शब्द आपण जसेच्या तसे लिहूयात.